चुम छान कोण आहे? या, आपलं स्वागत आहे यूट्यूबमध्ये. नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
इकडं तिथे
तर बघा, आता आज गाठी घ्यायचा कार्यक्रम होणार आहे आपल्या घरी. तर सगळ्या महिला येणार आहेत गाठी घेण्यासाठी सवासणी. तर आता आल्यात, आम्ही दोघी जणी आहेत. तर चला आपण मध्ये जाऊया.
छान केली तयारी, रांगोळी हे खूप सुंदर वाटायले.
किती असलं
वा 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 वा, छान छान छान.
पानाच्या फुलात केलं.
आपल्या पांढऱ्या फरशात होत्या.
या, आपलं स्वागत आहे.
मध्ये इकडं यायलेत अजून.
दोघी चला, आपलं स्वागत आहे.
हो आला थांब.
गाठी घ्यायला आलेले आहेत सवासणी. बघा, छान नटून आलेले आहेत, नता घालून, गजरे घालून. सुनबाई, सगळ्या सुनबाई आहेत हे आमच्या तीन.
साडीला जरतारीचा खण, तानाजीरावांचं नाव घेऊन काढते गाठी घ्यायचं सुपात वाण. गौरीच्या गाठी घेण्यासाठी काढले सुपात वाण, तानाजीरावांचं नाव घेते, तानाजीरावांच्या नावाचा मिळतो मला सौभाग्याचा मान.
छान छान.
काय तुला अवघड.
<laughs> या, हाय वेदिका. आमच्या गाठी घ्यायला सुरू केलेलं आहे बघा.
हे पहिल्या पुन्हा दुसरं काही बी घालायचं पहिल्याला घालायचं.
पाच सवासणी आलेले आहेत, गाठी घ्यायला चालू केलेलं आहे. तर आता गाठीचं गाणं म्हणणार आहेत, करा सुरू.
म्हणा गाणं. लक्ष्मी आईया येतच होते, गल उतरले होते, लक्ष्मी येतच होते, बनी उतरले होते, नारळाचे नारळ तोडीत होते, लक्ष्मीच्या ओट्या भरीत होते, ये ग लक्ष्मी येतच होते,
एक लक्ष्मी नारळाच्या बनी उतरले होते, हे ग लक्ष्मी येतच होते. नारळाच्या बनी उतरले होते, नारळाचे नारळ तोडीत होते, लक्ष्मीच्या ओट्या भरीत होते, हे ग लक्ष्मी येतच होते. नागवेलीच्या पाणी उतरले होते, नागवेलीचे पान तोडीत होते, महालक्ष्मीला विडे करीत होते, ये ग लक्ष्मी येतच होते.
उतरले होते, नागवेलीचे पान तोडीत होते, विडे करीत होते, ये ग लक्ष्मी येतच होते, मोजून घ्यायचे गाठ्या.
सुपारीच्या बनी उतरले होते, सुपाऱ्याच्या सुपाऱ्या तोडीत होते, महालक्ष्मीच्या ओट्या भरीत होते, हे ग लक्ष्मी येतच होते.
उतरले होते, सुपारीच्या सुपाऱ्या तोडीत होते, ओट्या भरीत होते, ये ग लक्ष्मी येतच होते,
खरकाच्या बनी उतरले होते,
उतरले होते,
खारकाच्या खारका तोडीत होते.
लक्ष्मीच्या ओट्या
भरीत होते. ये ग लक्ष्मी येतच होते.
बदामाच्या बनी उतरले होते.
बदामाचे बदाम तोडीत होते.
महालक्ष्मीच्या ओट्या
भरीत होते. ये ग लक्ष्मी येतच होते.
मोगऱ्याच्या बनी
उतरले होते. मोगऱ्याचे मोगरे तोडीत होते.
लक्ष्मीला गजरे करीत होते.
एक लक्ष्मी येतच होते.
सुपारीच्या बनी
उतरले होते.
सुपारीच्या सुपाऱ्या तोडीत होते. महालक्ष्मीच्या ओट्या भरीत होते. एक लक्ष्मी येतच होते. डाळिंबाच्या बनी उतरले होते. डाळिंबाचे डाळिंब तोडीत होते. महालक्ष्मीच्या ओट्या भरीत होते. एक लक्ष्मी येतच होते. सफरचंदच्या बनी उतरले होते. सफरचंदचे सफरचंद तोडीत होते. महालक्ष्मीच्या ओट्या भरीत होते. किती झाले?
अहो, तुम्ही कुठून आला?
मी सांगलीहून आले.
सांगलीहून आला होय. बरं झालं, बरं झालं. या या या. आज आमच्या
कराड सांगलीच्या लक्ष्मीचं जास्त महत्व आहे.
तिकडलं सांगा जरा, तुमच्या लक्ष्मीची माहिती सांगा जरा.
प्रत्येक
तिकडलं तुमच्या गावाची माहिती सांगा. लक्ष्मी येतच होते.
हळदी कुंकाची.
एक लक्ष्मी येतच होते. केळीच्या बणी
उतरले होते. केळीच्या केळी तोडीत होते.
सुवासनीच्या ओठ्या भरीत होते.
एक लक्ष्मी येतच होते.
मोसंबीच्या बणी उतरले होते. मोसंबीच्या मोसंब्या तोडीत होते.
महालक्ष्मीच्या ओट्या भरीत होते. एक लक्ष्मी येतच होते.
डाळिंबाच्या
बनी उतरले होते. डाळिंबाचे डाळिंब तोडीत होते. महालक्ष्मीच्या ओट्या भरीत.
एक लक्ष्मी
येतच होते. हळकुंडाच्या बणी उतरले होते.
हळकुंडाचे हळकुंड
तोडीत होते.
महालक्ष्मीच्या ओट्या भरीत होते. एक लक्ष्मी येतच होते.
केळीच्या
बनी उतरले होते. केळीच्या केळी तोडीत होते. महालक्ष्मीच्या ओट्या भरीत होते. एक लक्ष्मी येतच होते.
आंब्याच्या बणी
उतरले होते. आंब्याचे आंबे तोडीत होते. महालक्ष्मीच्या ओट्या भरीत होते. एक लक्ष्मी येत. चक्कूच्या बनी उतरले होते. चक्कूचे चक्कू तोडीत होते. महालक्ष्मीच्या ओट्या भरीत.
एकमेकीला कुंकू लावून घ्या. नाही लावू पुन्हा.
दोन हातात दोन धरायचं.
लक्ष्मी काय मागते?
सुख शांती मागते.
लक्ष्मी लक्ष्मी काय मागते?
धनधान्य मागते.
लक्ष्मी लक्ष्मी काय काय मागते?
लेकरं बाळ मागते.
लक्ष्मी लक्ष्मी काय मागते?
गाडी बंगला मागते. आता हे पाच.
आता पाच.
सुख, समृद्धी, आरोग्य, दीर्घायुष्य नाव.
लक्ष्मी लक्ष्मी काय मागते?
सुख शांती आणि अमोलरावांना दीर्घायुष्य मागते.
छान.
उखाणे घ्या पटपट, चला.
मोबाईलवर बी भरवते कानवाल्याचा घास म्हण आज कानवाले.
साठी केले मोदक, गौरी गणपतीसाठी केली पुरणपोळी आणि सोळा भाज्यांची आरास.
सोळा
अमोलरावांचं नाव घेते, नाव घेऊन भरते गौरीला कानोल्याचा घास.
नाव घेऊन भरवते गौरी
हा, छान छान.
एवढे वर्ष बघू दे की निरीक्षण करू दे.
तुझ्या तिकडे असते की गाईकडं आहेत का? हा, मग आम्हाला मग आईकडे आहेत म्हणल्यावर.
कार्यक्रम चालू आहे आता गाठी घ्यायचा लक्ष्मीच्या गौरी गणपती.
चालू आहे.
दुपारी करते, ठीक आहे.
सोळा साहित्य घेऊन सोळा बांधल्या गाठी, सोळा साहित्य घेऊन सोळा बांधल्या गाठी, तुकारामरावांचं नाव घेऊन भरते लक्ष्मीची ओटी.
ते करावंच लागतंय.
दोघींनी दोघीकडे दोन इकडे नाव.
घे बाई नाव.
महालक्ष्मी समोर ठेवली चांदीची वाटी, अमोलरावांचं नाव घेऊन भरते गौराईची ओटी.
मला तर पहाटे पहाटे आलतं ते.
गौरी गणपती की जय, महालक्ष्मी माता की जय.
राम राम गोविंदा.
ऐक.